आज आपण मंत्र आणि नाम यातील फरक पाहूया. नाम म्हणजे भगवंताचे नाव. आपण आपल्या श्रद्धेनुसार आपल्या इष्ट देवतेचे नाम घेऊन त्याचे पुन्हा पुन्हा उच्चारण करू शकतो. नाम कोणत्याही वेळी घेता येते, ह्याला वेळेचे बंधन नाही. नाम जपातून केवळ आपली आध्यात्मिक ओढ जागृत होऊन त्या परमेश्वराशी आपण एकरूप होतो. नाम घेताना उच्चाराचे काहीही नियम नाहीत. नाम हे अतिशय सहज सरळ आहे, जे कोणताही व्यक्ती सहज घेऊ शकतो. नाम भगवंताला अतिशय प्रिय आहे. ज्याच्या मुखात परमेश्वराचे नाव असते त्याच्या हृदयात ईश्वराचा वास असतो. मंत्र म्हणजे काही विशिष्ट अक्षरांची, शब्दांची वैदिक जुळवणी करून थोर ऋषीमुनींच्या कृपेने मिळालेले एक वरदान आहे. मंत्राचे काही विशिष्ट प्रकार आहेत. वैदिक मंत्र, तांत्रिक मंत्र आणि शाबर मंत्र. याशिवाय काही बीज मंत्र असतात, काही मूळ मंत्र असतात, काही शांती मंत्र असतात, तर काही गुरुमंत्र असतात. प्रत्येक विशिष्ट एका फलप्राप्तीसाठी विशिष्ट एका मंत्राची उत्पत्ती झालेली आहे. मंत्राच्या जपाने मनुष्याला भौतिक, आध्यात्मिक, आत्मिक तसेच अन्य अनेक फायदे होतात. मंत्र म्हणण्याचे काही विशिष्ट नियम असतात. म्हणजेच मंत्र कसा म्हणावा, मंत्राची जपसंख्या किती, मंत्र जपण्यासाठी कोणत्या जपमाळेचा उपयोग करावा, कोणत्या मंत्राची कोणत्या विशिष्ट वेळेस किंवा कोणत्या विशिष्ट कालखंडात उपासना करावी इत्यादी. विशिष्ट एका देवतेसाठी तसेच योग्य फलप्राप्तीसाठी विशिष्ट एका मंत्राचे उच्चारण करणे अनिवार्य असते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.